JEE आणि नीटचे प्रशिक्षण आता आपल्या विभागात. IIT, NIT, IISER, एम्समधून उत्तीर्ण होऊन गेली अनेक वर्षे शिक्षण क्षेत्रात काम करत असलेले भारतातील सर्वोत्तम शिक्षक. ऑनलाईन तसेच ऑफलाईन बॅचची सुविधा. खात्रीशीर चांगला निकाल देणारी अभ्यासक्रमाची रचना आणि त्याला तंत्रज्ञानाची जोड देत रिअल अकॅडमी घेऊन आली आहे सायन्स हायब्रिड प्रोग्रॅम. 11वी 12वी सायन्स बोर्डाची आणि इंजिनिअरिंग आणि मेडिकलच्या JEE, NEET, CET परीक्षांची संपूर्ण तयारी. राष्ट्रीय आणि राज्यस्तरीय प्रवेश परीक्षांमध्ये आपल्या विद्यार्थ्यांना मानाचे स्थान प्राप्त करता यावे आणि त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी सर्वपरीने मार्गदर्शन करता यावे, यासाठी रिअल अकॅडमीचा हा एक प्रामाणिक प्रयत्न. आजच संपर्क करा.
श्रमजीवी संघटना महाराष्ट्राची पुढची पिढी असलेल्या श्रमजीवी बालसंघटनेच्या राज्यस्तरीय बालकला क्रीडा मेळाव्यास उसगाव डोंगरी, तालुका वसई, जिल्हा पालघर येथील साने गुरुजी प्रशिक्षण संकुलात सुरुवात झाली. आदिवासी डोंगराळ व दुर्गम भागातील मुलांच्या सुप्त गुणांना वाव मिळावा, त्यांना पारंपरिक कलागुणांची आणि खेळांची माहिती, आवड निर्माण व्हावी यासाठी पूज्य साने गुरुजी जयंतीचे औचित्य साधून दिनांक 23 ते 25 डिसेंबर 2023 रोजी राज्यस्तरीय भव्य बालकला क्रीडा मेळावा आयोजित करण्यात आला आहे, अशी माहिती कला क्रीडा मेळावा समिती व व्यवस्थापन समितीच्या वतीने देण्यात आली. ठाणे, पालघर आणि नाशिक जिल्ह्यातील तालुक्यांतून दुर्गम गावपाड्यांतील श्रमजीवी संघटना सभासदांची बालक, मुले, मुली या मेळाव्यात सहभागी झाली आहेत. किसन चौरे, kokan now.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.